कोळदा ते सेदवा या मुख्य मार्गावर मोटर सायकलच्या समोरासमोर भीषण अपघात. आज दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास मनरद लांबोळा या दोन्ही गावाच्या मधोमध मुख्य मार्गावर भागत रस्त्यावर मोटर सायकल समोरासमोर येणारी दुचाकी रस्तावर धडकली. अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी. सविस्तर वृत्त असे की मनरद ते लांबोळा परिसरातील जुनी दाल मिल फॅक्टरी जवळ येत असलेल्या दुचाकी क्रमांक एम एच अठरा आय पूर्णांक एक हजार बावीस दशसहस्रांश एम एच एकोणचाळीस एन पाच हजार एकशे सत्याहत्तरावा रस्ता समोरासमोर धडकल्याने अपघात झाला. या अपघातात दुचाकी दुचाकीवरून रस्त्यावर आदळला. अपघातात दुचाकी स्वाराच्या डोक्यात व हात पायाला गंभीर दुखापत होऊन मोठा रक्तस्त्राव होऊ लागला. लागलीच घटनास्थळी समोरील येणारे वाहन धारक वाहन उभे करून यांनी धाव घेत बचाव कार्य करीत असलेल्या नागरिकांनी एका खाजगी वाहनात त्या जखमी इसमास शहादा तालुक्यात रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे.